दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई.
तेरी मुरली के धुन सुन के मैं बरसाने आई हूँ.
मैं बरसाने से आई हूँ. धोखेबाज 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 अवती रती. सगळ्यांना भजन गायला सांगितलं होतं. कोणी कोणी भजन गायला खरं खरं सांगा, शपथ आहे खोटं बोलायचं नाही, शपथ आहे खोटं बोलायचं नाही. मला पहिले तर लबाडीना राग येस बरं बहिणीसून, लबाडी एक नाही बोला नाही. पहिलेच सांगा, मी आडे देवनी बी हाजरी शेन देवीने बी हाजरी आहे, तुमले दखिरानात देवना समोर लबाड बोलशात का? हां ते बोला, कोणी कोणी भजन म्हणा, बाकी नाच नाही देवनी काय दरादरी बी जायला का? अरे भक्ती करत असताना अंतकरणापासून करायची. जसं का संत देवावर प्रेम करत होते, अजून सांगू का, जसं गोपिका देवावर प्रेम करत होत्या, अजून सांगतो जसं माझी राधाराणी देवावर प्रेम करत होती. फॉर एक्झाम्पल, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई,
दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई.
चढ़ा श्याम रंग ऐसे अंग अंग पे मेरे, तेरा नाम जपती हूँ मैं सांझी सवेरे, सारे जमाने से, सारे जमाने से बेगानी हुई. दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं श्यामा तेरी दीवानी हुई.
ओ दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी मैं कान्हा तेरी दीवानी हुई, दीवानी हुई.
इतकी वेडी भक्ती करायची जशी माझी राधाराणी करत होती. तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई हूँ, तेरी मुरली की धुन सुनने मैं बरसाने से आई हूँ.
मुरली के सुन सुन में मैं बरसाने आई हूँ. तेरी मुरली के सुन सुन में मैं बरसाने आई हूँ.
मैं बरसाने से आई हूँ, मैं वृषभानु की जाई हूँ.
बरसाने से आई हूँ, आई हूँ.
अरे रसिया अमन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ. अरे रसिया अमन बसिया, मैं तुझसे मिलने आई हूँ.
तेरी मुरली के सुन सुन में बरसाने आई हूँ. तेरी मुरली के सुन सुन में मैं बरसाने आई हूँ.
कीर्तनाची जागा आहे ना, इथं 10 मिनटं जरी भजन केलं ना तरी सुद्धा आपलं जन्म सफल झाला समजायचं. पण आटे म्हणायला लाव का आटे म्हणतात नाही. आटे चांगलं वातावरण आहे. आता म्हणा काका बसेलेतच समोर, म्हणा बाबा बसेलेत बिचारा, इथलं भारी वातावरण शे. म्हातारा म्हातारा बाबा kirtan लिही बसेलेत, यानापेक्षा अजून काय आनंद पाहिजे हो दादाश्री, बरोबर आहे की नाही? नाही ते काय काय म्हाताराशनी वय वय जास्त लोक kirtan मा येतच नाही. एक 75 वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहिलं. आठे म्हणान सांगू का आठे म्हणतात नाही. आठे म्हणा बाबा कसा बसेलेत kirtan मा, एक 75 वरीस ना म्हातारा स्टँडवर भेटणं. मी स्टँडवर उभा होतो, 75 वरीस ना म्हातारं गाणं म्हण राहिलं. आठे भजन म्हणत नाही, kirtan मा येत नाही. 75 वरीस ना म्हातारा स्टँडवर गाणं म्हण राहिलं. हे आज तिने हा यज्ञ राहत दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव धोके वासती. 75 वर्षनी वयमा जर या किडा पाड राहणार यान पहिले कितला पाडेल होती. 75 वर्षाचं म्हातारा म्हणत होतो, धोकेबाज धोकेबाज धोकेबाजवती रती. एक बुका मग मुका का टाकू म्हणतो तुला. अरे चाल जर ती आवडली ना भाव आपला टाका ना ती मा काय मते अण्णा बाबा, चाल कोणती कराय ना भाव आपला टाको ती ना मा. तेरी प्यारी में मैं कान्हा दीवानी हो गई, तुझे देखते ही प्रभु मस्तानी हो गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई,
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई.
वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
वो घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई,
घर छोड़ आ गई मैं द्वार छोड़ आ गई.
तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं प्रभु घर छोड़ आ
गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, तेरे वास्ते मैं कान्हा घर छोड़ आ गई, आ गई.
चाल कोणती कराय ना, भाव आपला होता नाही त्यांना मग, बरोबर आहे की नाही? आटे बी तरुण भाऊसले भजन म्हणान सांगू का, आटे म्हणतात नाही या, आटे देवनं भजन म्हणतात नाही काका. मग यसली एखादी पोरनी व्हॉट्सअपले ब्लॉक कर का, या पडेल बी तडान आडे बट्टस आणि पडेल बी तडान आडे गुणगुणावतस. ए पाखरा आजाद केलंय तुला. भाऊ रे, तू नाही आजाद कर रे दादा, तू ना पाखरू ऑलरेडी आजाद होतं रे काका. तू पाखरून पहिले ठरायला होतं मन लगीन निघून द्याव, येडाले वाढायला लावतो आज. तुला फक्त मोबाईल रिचार्ज मारान करता दरी ठेवलं होतं बानट सुरूत माले. उलट तून पाखरं लगीन करीन जास 3 वरीस मत आहे सासर माईन, एक वरीस न पोरग कड्यावर रास, अहो चौक मा बटेल रास, तिना एक वरीस ना पोऱ्याला सांगत बघ भाऊ मामा कसा बसलाय बघ, कत जाई तुन पाखरा. त्या पाखरासाठी मनापेक्षा माझ्या भगवंताच्यासाठी म्हणलेलं कधीही कामी येईल. जसं की चालती असेल पण भाव आपले होतायचे. नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले तेरे ये किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया.
ओ नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कर दिया, कर दिया।
आई वहिनी यास न आता तुमनं बहिणीच तुमना गाणं ऐकीस ना असा जीव करस पेटान संगे दोर बी लई पिरोबो. आटे देवनं भजन मनान सांगू आटे म्हणतीत नाही. आणि मग तुमना गाणा हे कोणी टाकी शिलगाय दिसू ती काटले यंदा कितला का दांगडो होत ना शिलगाय देणी राहू द्याव नाही. कोणी टाकी अंगण मा खाट त्या गाणा म्हणू नका असं म्हणत उमत नाही. त्या गाणा बी म्हणत जा, ती आपली संस्कृती आहे, परंपरा आहे, ठिकाण नाही आपली. पण त्या गाणा जितला जोरमा म्हणतेस ना बहिणी सोन तितला जोरमा देवना भजने बी म्हणान पाहिजे, बरोबर आहे का नाही? आडे म्हणान सांगू आडे म्हणतीत नाही. पहिल्या बाया निंता निंता बी भजने म्हणेत. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, हो जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला,
हो जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला.
हो जाडो जाडी फांदो फांदी सांगा पाखरानो, पंढरीची वाट मला दावाची मन्यानो.
वाटते दाव दाव त्या मनाला.
जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेर.
जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, माहेराला.
असा भजने म्हणत पहिल्या बाया. आको या बशिलेत म्हणे माया इसले विचारा पहिले घट्यावर गाणं म्हणत, घट्यावर दडण दडेत ना, घट्यावर ना गाणं असा राहत. नवीन सुनबाई येल राहीन लगीन करीश नी ते गाणं ऐकीश नी तिना डोळ्यामध्ये अश्रू येवालेच पाहिजे असा गाणं म्हणत पहिल्या बाया. एक ओवी म्हणतो ऐका. भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया का वनमा, बहिणी ना डोये पाणी बंदो मना पस्ताये मनमा.
कसं वाटत ऐकायला, कसं वाटत? आतीने पुरी लेकरे झोपाडतीन गाणं म्हणते, सोडी दे ये झुमकी तुनी चाल, नाचू नको पोरेस माझा. मला सांगा त्या पोरीले काय वयन लागी बहिणीसो. हा, अरे भक्ती करत असताना अंतकरणापासून झाली पाहिजे, अजिबात न लाजता न लाजता झाली पाहिजे. आणि आजचा दिवस तुमचा आहे ना, सगळ्या महिलांचा आनंदाचा दिवस आहे. अजून 2 मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल, कोणी जागा सोडू नका. मला महत्त्वाचा संदेश सांगायचा आहे आणि मग सेवेला पूर्ण विराम. पण तत्पूर्वी ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचा अगोदर भजन गाऊया. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई मुक्ताबाई जनाबाई असतील. नाव कोणाचं सुटतंय महाराज?
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम.
महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म मतलब जयंती आणि उद्या हनुमंतरायांची जयंती, त्यानिमित्ताने कीर्तनाचा योग आहे. खरं तर महात्मा ज्योतिबा फुलेंचा तुमच्यावर जास्तचा उपकार आहे. तसा तर भारतीय प्रत्येक व्यक्तीवर उपकार आहे, पण तुमच्यावर जास्तीचा आहे. म्हणून आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे आजचा. म्हणून काय करायचं, इथं तुम्ही देवाचा दरबार भरवला आहे. मला तर तुम्हा सगळ्यांना बघून असं वाटतं की बाई मी धुळ्यामध्ये kirtan करत नाही आहे. मला असं वाटत होतं जेव्हा सुरुवातीला मी एंट्री केली, मुझे तो ऐसा लग रहा था भाई जैसे कि मैं वृंदावन में मेरी बिहारी जी के सामने खड़ा हूँ, ऐसा लग रहा था मुझे. शायद शायद मेरे बिहारी जी मुझे देख रहे हैं, ये मेरे भाव थे. और आप सभी को मेरी रिक्वेस्ट है कि आप सभी मेरी माता बहनों सभी खड़े हो जाओ और भगवान के दरबार में 2 मिनट के लिए हाजरी लगा दो. सगळ्यांनी, पुरुष मंडळी, महिला माता, सगळ्यांनी, आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे. सगळ्यांनी 2 मिनटं देवाच्या दरबारात हजेरी लावायची. जो देवाच्यासाठी नाचतो ना त्याला संसारात नाचायची गरज पडत नाही. जो देवासाठी नाचतो त्याला संसारात नाचायची गरज पडत नाही. एक फक्त 2 मिनिटासाठी, जास्त वेळ नाही, फक्त 2 मिनिटासाठी सगळ्यांनी हजेरी लावायची न लाजता. आपले भारी नाचता येऊ का कसं बी नाचता येऊ, देवनासाठी पाय उचलणार आहेत फक्त, एवढं ध्यान ठेवा ना. दिल खोल के भैया सभी को नचनो साठी देवाचा बाप नाचला, देवांचा देव महादेव नाचला, मग तुम्ही आपण नको का नाचायला? सगळ्यांनी नाचायचं देवासाठी न लाजता. ए छीन के ले गया, हो लूट के ले गया, छीन के ले गया मेरा दिल, लूट के ले गया मेरा दिल, हो सावरा जादूगर छीन के ले गया मेरा दिल, हो सावरा जादूगर
चीर के ले गया मेरा दिल, वो सावळा जादूगर, ले गया मेरा दिल, वो सावळा जादूगर.
ओ सावरा मेरा सावरा, सावरा रे मेरा सावरा,
ओ सावळा मेरा सावळा, सावळा मेरा सावळा,
सावरा मेरा सावरा, सावरा रे मेरा सावरा,
ओ सावळा मेरा सावळा, सावळा मेरा सावळा.
वो छीन के ले गया, लूट के ले गया, लूट के ले गया मेरा दिल, सावरा जादूगर, छीन के ले गया मेरा दिल, वो सावरा जादूगर,
वो के ले गया मेरा दिल, वो सावळा जादूगर, के ले गया मेरा दिल, वो सावळा जादूगर.
ओ मैं तो गई जमुना पे भरने को पानी,
गए जमुना के तेरी
अरे देख छवि नटखट की हुई मैं दीवानी,
देख नटखट में देख मेरी माई.
इसने मारी जो, इसने मारी जो, इसने मारी जो तिरछी नजर, सावरा जादूगर, इसने मारी जो तिरछी नजर, सावरा जादूगर,
इसने मारी वो तिरछी नजर, वो सावळा जादूगर, इसने मारी वो तिरछी नजर, वो सावळा जादूगर.
हूँ तो काला सावला कन्हैया मेरा, दिल चुरा के ले गया, हूँ तो काला सावला रे यार मेरा, दिल चुरा के ले गया.
ओ काळा सावळा केला, दिल चुरा के ले गया, काळा सावळा दिल केला, दिल चुरा के ले गया.
ओ दिल चुरा के ले गया, दिल चुरा के ले गया.
ओ दिल चुरा के ले गया, दिल चुरा के ले गया.
हूँ तो काला सावला रे यार मेरा, दिल चुरा के ले गया, हूँ तो काला सावला कन्हैया मेरा, दिल चुरा के ले गया.
मेरा काळा सावळा दिल केला, दिल चुरा के ले गया, मेरा कावळा सावळा दिल केला, दिल चुरा के ले गया.
वो कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे रे, कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे रे.
ए कन्हैया की बांसुरी को राधा रानी नाच रे, कन्हैया की बांसुरी को राधा रानी नाच रे.
ओ राधा रानी नाचे रे, राधा रानी नाचे रे, राधा रानी नाचे रे, राधा रानी नाचे रे. सावरिया की बांसुरी पे राधा रानी नाचे रे, कन्हैया की बांसुरी पे राधा रानी नाचे.
सावरा की बांसुरी में राधा रानी नाच रे, कन्हैया की बांसुरी में राधा रानी नाच रे.
मुझे लगी श्याम संग प्रीत ये दुनिया क्या जाने, मुझे लगी प्रभु संग प्रीत की दुनिया क्या जाने.
मेरे लगी तेरे संग प्रीत वो दुनिया क्या जाने, श्याम लगी तेरे संग प्रीत वो दुनिया क्या जाने, क्या जाने.
बोलिए बाके बिहारी लाल की सावले सरकार की राधा रानी सरकार की राधे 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 श्याम हरी.
जय, जय, जय.